siddhagiri मठाचा इतिहास 7व्या शतकापासून सुरू होतो. काडसिद्धेश्वर संप्रदायाचं मूळ स्थान असणाऱ्या या ठिकाणी पहिले काडसिद्धेश्वर स्वामी श्री निर्मळ काडसिद्धेश्वर हे 7व्या शतकात आले आणि तेव्हा कणेरीच्या अरण्यात शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आणि 12व्या शतकात त्याभोवती मंदिर बांधण्यात आले. पुढे 48वे मठाधिपती श्री मुप्पिन काडसिद्धेश्वर स्वामी यांनी कणेरी मठ हे नाव बदलून siddhagirimath हे नाव दिले. त्यांनी भगवान शंकरांची 42 फूट उंच मूर्ती बांधली. 1989मध्ये मठाची सूत्रे मठाधिपती श्री अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनी स्वीकारली. गुरुकुल पद्धतीद्वारे 14 विद्या, 6 वेद, 4 शास्त्र आणि 64 कला शिकवणारं देशातलं एकमेव गुरुकुल इथं आहे.
नमस्कार मंडळी, गावठी क्रिएटरमध्ये तुम्हा लोकांचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण आलोय siddhagiriच्या कणेरी मठाकडे. या ठिकाणी पाहू शकताय आपण, ही आता आपण तुम्हाला सिटी दाखवत आहे, तयार करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे कसं विहंगम चित्र दिसतंय, खरोखरचं गाव वसले की काय असं वाटतंय या ठिकाणी. अशाच प्रकारचं अजून खूप सारे देखावे या ठिकाणी केलेले आहेत, हे आपण तुम्हाला आता दाखवणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा आपल्या गावठी क्रिएटरचा कॅमेरामॅन आहे. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, हे भूत बंगल्याचं काउंटर आहे आणि या ठिकाणी आता सध्या बुकिंग बंद आहे. तुम्हाला दाखवलं असतं भूत बंगल्यामध्ये कशी भूतं राहतात, पण आता सध्या बंद असल्यामुळे आपण दाखवू शकत नाही. मित्रांनो, खूप मजा येते या ठिकाणी. आपल्याला आपण भूत बंगला पाहिला, भूत बंगला सध्या बंद आहे, त्याचं काहीतरी काम चालू आहे आणि तारांगण सुरू आहे, पण त्यामध्ये कन्नड लँग्वेजमध्ये चालू आपलं लेक्चर वगैरे काहीतरी चालू आहे, त्यामुळे तिथेही जाऊ शकत नाही. आणि जो 7D cinema आहे त्या ठिकाणी पण कमीत कमी 20 मेंबर लागतात असं ते म्हणतात, त्यामुळे आपण तिथं सुद्धा जाऊ शकत नाही. तर असं ते आपण बाहेरच बघू आता. मित्रांनो, हे बघा, इथं सुंदर असं सिंहासन आहे, इथं बसून सर्वजण फोटो काढतायत. भाऊ, माझा पण एक काढ.
फोटो काढला भावानं, खूप सुंदर वाटते, पहारेकरी आहेत.
मित्रांनो, खूप सारी गर्दी आहे या ठिकाणी. आपण पाहू शकताय लोक भरपूर आलेली आहेत. भुलभुलैया. चला तर आपण जाऊ त्याच्यामध्ये. हा तिकीट किती आहे?
20 रुपये.
20 रुपये तिकीट आहे.
एकाला 20.
एकाला 20, दोघांना 40. तर मित्रांनो, आता आपण हा जो सेटअप पाहताय याला शिर सोडून शरीर गायब असं म्हटलं जातं.
हे आहे siddhagiri येथील नॅनो रेल्वे स्टेशन. पाहू शकता आपण सुरुवातीपासून कशी लोक संपूर्ण जीवनक्रम दाखवला आहे प्रत्येकाचा. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये आहे. कोण मिठाई वाटतोय, कोण झाडू मारत आहे, कोण बॅग्स वगैरे घेऊन जात आहे. असं म्हणजे कल्चर दाखवलेलं आहे, शहरी जीवन कसं असते हे. आता ते एवढंच आहे.
अतिशय सुंदर. तर हा आहे भुलभुलैया. आपण चुकणार. हा आहे, बरोबर आहे. काडसिद्धेश्वर स्वामी महाराज. आत्ता आपण पाहत आहात हे आहे APJ Abdul Kalam यांचं विज्ञान विश्व. खूप लांबून शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी भेट देण्यासाठी येतात आणि या संपूर्ण सेटअपचा आनंद घेतात.
तर मित्रांनो, हे चिंचेचं भलं मोठं झाड आहे आणि त्याच्यामध्ये एक शिवलिंग कोरलेलं आहे या ठिकाणी. म्हणजे बघा, शेजारी पार वगैरे केलेला आहे.
भल्या मोठ्या झाडाखाली सुंदर असे दोन हत्ती आहेत आणि त्यांच्यावर बसलेल्या लोकांचं असा देखावा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर आहे. त्याच्या खालील बाजूला भव्य मोठी मूर्ती दिसते शंकराची आणि अलीकडच्या साईडला जुनं प्राचीन शिवमंदिर आहे, ते आता आपण पाहणार आहोत.
इथे गणपतीची एक सुंदर मूर्ती आहे, अतिशय सुंदर लाईटचा फ्लेअर पडलाय त्याच्यावर. मंदिर इथं विहीर आहे, अतिशय खोल आहे, भयानक खोल आहे.
प्राचीन शिवमंदिरामध्ये कायमच पर्यटकांची वर्दळ चालू असते. एका आईचं आपल्या पिलावर असलेलं प्रेम आणि तो क्षण डोळ्यात टिपत असलेली ही चिमुकली.
<laughs> खूप सारे पाहण्यासाठी आहे मित्रांनो. प्रत्येक चित्रामधून संदेश मिळतोय आपल्याला. ही जलपरी आहे मित्रांनो, अतिशय सुंदर, खूप मजा येत असेल या लोकांना बसायला.
siddhagiri डिवाइन गार्डनमध्ये आणि म्युझियममध्ये ग्रामीण जीवनाबद्दलचे देखावे साकारलेले आहेत, ते आपण पुढच्या पार्टमध्ये दाखवणार आहोत.
तर मित्रांनो, siddhagirimath आपण आज पाहिला. तुम्हाला हा siddhagirimath कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच खूप साऱ्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.